मित्रांनो, पेट्रोल नाही म्हणून मुंबईला जाणारी उडान रद्द. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या अमरावती विमानतळाचा भोंगळ कारभार. नमस्कार, मी श्रद्धा, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अमरावती विमानतळावरून दुपारी 4:30 वाजता मुंबईसाठी विमान निघणार होते. त्यासाठी पायलटने सर्व प्रवाशांना विमानात बसण्याची परवानगी दिली. प्रवाशांनी आपले सीट बेल्ट सुद्धा बांधले, परंतु त्यानंतर सर्व प्रवाशांना उतरवण्यात आले. मित्रांनो, मुंबईत गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे अनेक विमानांची उड्डाणे रद्द झाली. एअर इंडियाने प्रवाशांसाठी ॲडवायझरी जारी केली आहे. त्याचवेळी अमरावतीमधून एक वेगळाच प्रकार समोर आला आहे. मित्रांनो, पेट्रोल न मिळाल्यामुळे अमरावतीवरून मुंबईकडे येणारे विमान रद्द करण्यात आले. विमानामध्ये पेट्रोल भरणारे टँकर अमरावती विमानतळावरील मातीत फसले. यामुळे विमानात पेट्रोल भरता आले नाही. पर्यायाने अमरावती ते मुंबई विमान फेरी सोमवारी ऐनवेळी रद्द करण्यात आली. त्यामुळे प्रवाशांचा संताप अनावर झाला. मित्रांनो, अमरावती विमानतळावरून नेहमीप्रमाणे सायंकाळी 4:30 वाजताच्या सुमारास 74 प्रवासी विमानाने मुंबईला जाणार होते. अमरावती विमानतळावर नेहमी टँकरद्वारे विमानात पेट्रोल भरले जाते. मात्र सोमवारी पेट्रोलचा टँकर मातीत फसला. यामुळे नियोजित वेळेत विमानात पेट्रोल भरता आले नाही. अमरावतीत विमानतळ थाटामाटात सुरू करण्यात आले होते, परंतु विमानतळावर पेट्रोल भरण्याची सुविधा सुरू केली गेली नाही. मित्रांनो, मुंबईकडे जाणारे प्रवासी विमानतळावर पोहोचले. सर्व प्रक्रिया पार पडली. त्यानंतर विमानाच्या पायलटने सर्व प्रवाशांना विमानात बसण्याची परवानगी दिली. प्रवाशांनी आपले सीट बेल्ट सुद्धा बांधले. याच दरम्यान पायलट कॉकपिट मधून बाहेर आला आणि त्याने सर्व प्रवाशांना विमानातून खाली उतरण्यास सांगितले. पेट्रोल वेळेत मिळाले नाही. आता सायंकाळ झाल्याने आणि नाईट लँडिंगची सुविधा नसल्यामुळे विमान उड्डाण करणार नसल्याचे पायलटने प्रवाशांना सांगितले. त्यानंतर अनेक प्रवाशांनी विमानतळ प्राधिकरण आणि संबंधित अधिकाऱ्यांशी वाद घातला, मात्र त्याचा काही एक फायदा झाला नाही. त्या मित्रांनो, आपल्याला या सर्व प्रकरणावर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.